निघायला लागले, लक्षात आलं. तुमची दादागिरी नेत्यांची कोणामुळे आहे? याच लोकांमुळे. तुम्हाला कुणी आयला जर म्हणलं ना, हेच लोक भयासरून पुढे येतात. हो, आणि छातीचा कोट तुमच्यासाठी करतात आणि तू आज त्यांचेच पोरं बुडवायला निघाला. राजकारणी म्हणजे का तुला तुझ्या कुटुंबातलेच लोक घेऊन फिरावं लागते आणि इतकी वाईट वेळ मराठा समाज यांच्यावरती आणू शकतो, इतकी वाईट वेळ. हो, कारण यांना मोठं करणारच हा समाज आहे आणि त्यांनी विसरून जाऊ नये, कारण लय थोडे दिवस जवळ आले. राजकीय करिअरचा सुपडा साफ करून टाकते एवढी बलाढ्य जात या राज्यात मराठा समाजाची. कळन तुम्हाला, तुम्ही बघा पुढं पुढं काय होत आहे म्हणा.
मुंबईला जाण्याआधी तुम्ही एक इशारा दिला होता, जर आरक्षण मिळालं नाही किंवा मग आम्हाला तिकडं काही झालं तर इकडं लोकप्रतिनिधींच्या घराला वेढा घालून बसायचं.
पाटील, तुम्ही मुंबई
म्हणजे आता ती वेळ आली आहे, समजा 20 तारखेनंतर जर आरक्षण मिळालं नाही तर अशा पद्धतीचं पाऊल उचलू शकतं मराठा आंदोलन दिशा.
म्हणजे काही दिवसांपूर्वी गावबंदी झाली होती, त्यानंतर नेत्यांमध्ये एक दहशत निर्माण झाली होती समाजाची.
महिलांकडून पण आज मागणी करण्यात आलेली आहे गावबंदीची.
आम्हाला समाजाला एक सवय आहे, आंदोलन एक करायचं सगळ्यांनी, एक कोणचंही असो, 17 आंदोलनं नाही करायची. एकाने वेगळं तिकडं करायचं, एकाने वेगळं करायचं, एकाने रास्ता रोक करायचा तर एकाने मोर्चा काढायचा तर एकाने कुठं अमुक करायचं तमुक करायचं, असं नाही. एक रूल एकच, समाज एक आहे, माझा समाज एक झाला, सगळ्यांनी एकच पाऊल उचलायचं. आणि जो समाज एका निर्णयावर, एका नियमावर, एका आचारसंहितेवर एक पाऊल उचलतो त्याच्या आंदोलनाला हमखास यश. त्यामुळं पुढचे काय रणनीती आहे, आम्ही 20पर्यंत 21पर्यंत सरकारची वाट बघू आणि आम्ही छाती ठोकूनच आंदोलनं करतो ना, जाहीरपणानंच आंदोलनाचे टप्पे पाडूनच करतो. आणि समाजालाच माझं सांगणं आहे, आपण संयमाने केलं, विचारपूर्वक केलं, आंदोलनाची मांडणी चांगली केली, आंदोलन आपण संयमानं शांततेने हाताळलं, म्हणून 70 वर्षात 75 वर्षात आपल्याला जे काय मिळालं नाही ते मिळालंय. जवळपास 1.25 करोडपेक्षा जास्त मराठ्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळालं. आपल्या मुलींना महाराष्ट्रातल्या मोफत शिक्षणही मिळालं. आता सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी राहिली. आपण शांततेत केल्यामुळे 75 वर्षात सगळ्या सोयऱ्यांचा कायदा न होणारा अधिसूचना निघाली, आता त्याची अंमलबजावणी बाकी आहे. त्यामुळं होणारं आंदोलन काय होणार आहे हे 20-21च्या नंतर एका दिशेनं होणार आहे. सगळे मराठी एकदाच एकच टाइम एकच आंदोलन करणार आहे एकाच मागणीसाठी. त्यामुळे हे होणारं व्यापक आंदोलन, फक्त याच्यातून मात्र सरकारला पश्चातापाची व्याख्या नवीन तयार करावी लागणार आहे. पश्चाताप म्हणजे काय असतं, त्यांना असं वाटलं पाहिजे बरं झालं असतं पटकून दिलं असतं, केलं भयान पश्चाताप आला. पण पश्चाताप म्हणजे काय की भाषणातला शब्द नको, ह्यो भाषणातला शब्द नको.
वृत्तीतला हवा.
ते आता आम्ही आठवून आणून देणार आहे. पश्चाताप म्हणजे कशाला म्हणतात, आणि ते त्यांच्या आठवणीत येणार आहे.
मात्र सध्या जे आंदोलन सुरू आहे, तुम्ही त्याच आंदोलनाची आता भाषा करताय, मात्र सध्या जे आंदोलन तुमच्या समर्थनात सुरू आहे, तुम्ही कुठंतरी ह्या आंदोलनाच्या माध्यमातून टोळ्या टोळ्या तयार करताय असं भुजबळ म्हणताय.
बरं पाटील,
अरे त्याला काय कळतंय हो, सगळं दुनियाचं बुंगारी ते. त्याला कळाना वळण सगळा दिदारा करून ठेवला. स्वतःच्या ओबीसीच्या आरक्षणांचा केला, ओबीसी बांधवांचा केला, ते आता धनगर बांधवाचा केला. तेवढा लढा त्या धनगर बांधवासाठी आता लढा असता त्यांना आरक्षण मिळालं असतं. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तिकडे ना तुम्हाला टोळ्यान टाळ्या काय शिकतो रे. त्याला काही कळत नाही, त्याला कोणचं गिन्याने मला चांगलं माहीत तो काय आहे. आता तरी गपमर, सगळा दिदारा झाला समाजाचा, आता तरी गप्प पड. तू नको गोरगरीब ओबीसी बांधवाचा आणखीन तरी वाटोळ करू, काही बी वरळू. तू माझ्या नादी आणखीन तरी नको लागू, तू शहाणा होय. मी किती विचार तू आणखी लक्षातच आहे नाही. तुला फार बुडाला टेकविलं, तू फार संपून जाशील नाही, टपकून जाशील तू एखाद दिवशी. तू भितडा धडका घ्यायची वेळ येणार त्याच्यावर एक ना एक दिवस. कुंकडं बरळतं हे आंदोलन सुरू आहे ते तुला काय करायचं? तो केला म्हणलं तो कमी केलं ते, तुला काय करायचं ते कर. तो यावर आता तुझ्या लोकांचा विश्वास नाही, कारण तू राजकीय माणूस आहे, तू स्वतः स्वार्थासाठी त्यांचा उपयोग करतो. तू आता बोलता बोलता धनगर बांधवाचं आरक्षण घातलं, हीच लढाई त्यांच्यासाठी लढला असता केवढी ताकद उभा राहिली असती. गोरगरिबांचं ओबीसी बांधवांचं आरक्षण खातो तू, कायला आम्हाला टोळ्या टाळ्या शिकवतो तू? आणखीन तरी मराठीत नदी लागू नको, लय फजिती होईल, लय फजिती होईल. ते याच्या महिन्यात होत असते बघा, मिरच्या खाल्ल्यावर लय फजिती होईल, तर गोळ्या सुद्धा नाही मिळणार तुला, संडास बंद व्हायचे. हा
पाटील, 20 तारखेचा तुम्ही प्लॅनिंगचा इशारा दिलाय. 20 तारखेच्या नंतर ठरवलं जाऊ शकतं मुंबईला जाण्याचा प्लॅन पूर्ण. मात्र याआधी सुद्धा मुंबईला गेले होते, यानंतर मुंबईला जाणार, मात्र वेगळेपणा काय असेल? कारण दरवेळेला सरकारला नवीन चमत्कार दाखवावा लागतो असं म्हटलं जातं, त्यावेळेस कोणता चमत्कार दाखवताय?
लय चमत्कार आहे. तेच म्हणलं त्यांना, मराठीत तुम्ही नादीत लागू नका, लोल बलाढ्य समाज आहे. आणि मुंबईला जाणार असं काय नाही, मराठ्यात अशी ताकद आहे की गावात आणतंय मुंबई मराठी गावात, त्याची अडचण नाही. फक्त ते 20-21 आम्ही ठरवू, परंतु शब्द ह्योच संयमानं आणि शांततेनं आत्तापर्यंत समाजाच्या पदरात न पडलेलं पडलंय. आता अंमलबजावणी राहिली पाडायची. फक्त नियोजनबद्ध एक मागणी, एकच आंदोलन एकाच टायमाला, म्हणजे त्याचा भार एवढा पडतो, पायाखालची माती नाही, वाळू नाही, फाळू नाही, काहीच राहत नाही. फक्त घाई गडबड करायची नाही, कारण आपल्या लेकराचं कल्याण करायचं आपल्याला. शांततेत संयमानं घेणारा माणूस खूप टिकतो, आणि घाई गडबड जर केली तर तो माणूस जास्त चिखलात फसण्याची शक्यता असते. आणि आंदोलन चिखलात कधीच फसू दिलं जाणार नाही. जोवर हे पठ्य आहे तोवर आंदोलनाला 100% यश आणि मराठ्यांच्या पदरात कवा गुलालच.
थोडे साहेब.
पाटील, काही दिवसांपूर्वी गावबंदीचा
सर, दादा, आज SP जे आहेत ते तुमची भेट घेण्यासाठी येणार असल्याची माहिती कळते. नेमकी काय कशासाठी SP येतात किंवा मग काय?
काय कारण?
नाही
की सुरक्षेचा प्रश्न आहे का?
नाही नाही, भेट घ्यायला नाही येणार,
कायदा व सुव्यवस्था.
प्रकाश आंबेडकर म्हणाले होते तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
मीच बोलणार आहे त्यांच्याशी. नाही नाही, आता हे बघा, आता ते धोके हे असं एवढे कामं करायचं म्हणल्यावर हे पत्करून चालायला लागतं. हां, आणि सगळ्याला माहिती आहे, मी घर सोडतानाच सांगितलेलं आहे म्हणून. 4 मुलं आहेत, बापाला सांगितलेलं पट्ट्या आहे हो. तिनावर समाधान मानायचं. मरायला बाहेर निघालेलं मी गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठं करायसाठी, तर मी असल्या चिल्लर चालणार मी तसं फक्त समोर ये, मग तुला कळलं आपण काय. आणि खर्चटायचा प्रयत्न केला ना मराठ्याच्या हातात जर काही नाही सापडलं ना, मला थोडं बी खर्चटलं ना, काय नाही सापडलं ना, दाताने नरडे फोडते ना मराठी, दाताने उभ वा उ बाड उ कार्यक्रम लावते. हा, तू फरशात जरी लपून बसला ना घरात, फरशात फरशा फोडून तुला पाताळातून बाहेर काढते. तोही वंशावळच राज्यात राहणार नाही. राज्यात म्हणतो मी, राज्यात. हा, इतके मराठी डेंजर आहेत की राज्यात त्याची वंशावळ ठेवणार नाहीत, मग तो कोणीही असू दे. त्या भानगडीत त्याने त्या स्वप्नात पडू नये आणि ते बघू सुद्धा नाही, काहीच राहणार नाही. खानदानच कायमचं मोठं होऊन जाईल आणि राज्यातलं ते पण.
तुम्ही काही दिवसांपूर्वी राजकीय नेत्यांना म्हणाले होते की आम्हाला हा मुद्दा मांडण्यासाठी सहकार्य करावं, म्हणजे हा मुद्दा जर मांडला गेला आरक्षणाचा तर कुठेतरी पदरात काहीतरी मिळू शकतं, काहीतरी पडू शकतं. मात्र वेळेस राजकीय इच्छाशक्ती थोडी कुठेतरी कमकुवत पडल्यासारखं वाटतं का आता? कारण राजकीय इच्छाशक्ती जेव्हा असते तर बऱ्याचशा गोष्टी हे साथ देऊ शकतात, मात्र जेव्हा तीच नसेल ना बऱ्याचशा गोष्टी ही शक्य होत नाही.
त्याच मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे. ते जर कमकुवतपणा दाखवत असले तर कायमचं कमकुवत होतील ते, कायमचे, कायमचं राजकीय करिअर बरबाद, सुपडा साप सगळा. आता मराठे काय आहेत हे आता दिसणारे मराठी म्हणजे खरंच काय, इतके दिवस नाही दिसलं. आणि आता मराठ्यांची शक्ती या राज्यात किती महत्वाची आणि काय झालं होत्याचं नव्हतं काय होऊन बसलं हे पुरं राजकीय जीवनातून उठल्यावर लक्षात येईल राज्यातला मराठा म्हणजे काय. चलो धन्यवाद.
गावबंदीचा निर्णय योग्य वाटतो का?
नाही नाही, ते काहीच नाही केलं आणखीन 20-21 आम्ही करणार तर दिल खुला समोर सांगून आतापर्यंत हेच आंदोलन केले. मग ते जे निर्णय होईल तो एकदा झाला की झाला, समाजाने स्वीकारला की समाज बसलाच, पण अंमलबजावणी मात्र सगळ्या सोयऱ्याचीच घेणार, त्याच्यात सरकारला सुट्टी नाही.
ओके, धन्यवाद. घ्या आपापले रूम घ्या. मी त्यामुळेच पाहत होतो, त्यामुळेच मजा पाहत होतो.
ते सटकू नये म्हणून.
बघा पाटील, 10 मिनिटात हातात नसेल करणार आमच्या पत्रकार.
लेपल काढू का? ठीक आहे.
Thank you.
तुमचा बोंब द्यायचा ना एक बिचारा एकटा काला वाळीत ठेवला एवढा.
विजू, किती मिनिटाचा बाईट आहे? तर विजू, किती मिनिटाचा बाईट आहे?
खराब झाले. खराब
झालं झालं.
खराब झाले.
घ्यायचे का?
अरे आता नको दादा, मग नड कोरडं पडले, नको आता नको.
ते आता थोड्या वेळानं.
ते उपोषणात ना कर.
त्यांना म्हणलं मी उलट की तुम्ही किती एका.
हा हा, ते उपोषणात.
बरं दादा, मला हे सांगा.